जय महाराष्ट्र पब्लिक, तर तुमचं परत एकदा माझ्या ब्लॉग्समध्ये स्वागत आहे.
आता पहा कोळी लोकांची मच्छीची मेहनत कशी असते, तर मी तुम्हाला दाखवते. चला पुढे भेटूया.
आता आम्ही बंदरात चाललोय, आत्याचं मावरा आलंय म्हणून. आता आम्ही बंदरा पोचलेलो आहे, तर मच्छी आले बघू शकता.
झार बघा केवढा भरलाय.
हे मग आत्या असं इथे बसल्यात मावरं टिपायला, बघू शकता. कधी आला? आताच आला. बाकी लोकांचं पण आलंय. ने बघा परकवली आणतात कशी. राहुल दादा हे. बोटी बघा आमची तुम्ही. ते बघ जागा नाही भेटली म्हणून रस्त्यावर पण बसल्या टिपायला.
बघा इथे मच्छी आलेली आहे. काही अंकल इथे
काय?
इथे परकवले ह्यानाचे घेतल्यान. या लोकांना इथे जागा नाही भेटली तेव्हा वरती घेतले यांनी सगळ्यांनी. माझी मम्मी लवकर येऊन इथे बसली. इथे आयो मच्छी टिकते. मच्छी सोडता इथे बनवल्यात.
मेहनत बघा कशी करतात ते लोक.
हे बघा कसं खांद्यावर वजन आणतात ते लोक. सगळं मावरं वेगवेगळं काढायचं घेतलंय.
कवर एक्याच घेतलंस मग किती
रचना पण बसली टिपायला.
कोंबडी.
बोंबील.
खूप आम्हाला मेहनत आहे. साफ करा, डोंगरावरती डोक्यावर घेऊन जावा, लावा, तिथून परत तुम्हाला विका.
आता दरात पण आलाय आणि आर्यन पण आलाय. आर्यन बस आता आलास तर. ओय बस कर. आता दुसरं आणलंय परकवलं. आता आर्यन बसेल.
बाय तुझं माणसं चालले ना होडीवर.
बघा कशी चालू केली त्या लोकांनी.
बोंबलाचे दादू.
माकुल झालं टाइमपास रचना, आता कर. भरपूर टाइमपास करतेस. आर्यन बघ, हे आर्यन बस जरा मदतीला. तो बघ दारा कसा बसलाय. आर्यन टाइमपास करते निसता. आता एवढं सगळं टिपायचंय हे लोकांना. ते बघा काका होऱ्या देव उतरवतील. चालल्या हो चालली. इथे पण बसल्या.
तर शीतलसा पण आले. सुकल बसली. रचनाची मेहनत. सलोनी, कुछ कर. आता वावस. आता डोंगरावर नेते सुकत लावायला. आम्ही डोंगरावर चाललोय. बघा, डोंगरावर सुकी मच्छी लावतात, म्हणजे वळी मच्छी सुकत लावतात. तर आत्यासांची मच्छी बघायला चालली.
वहिनी पण आले बघायला. हे बघा कर्दी कशी सुकत घातली. मम्मी बघा वाकट्या मुंबेल सुकत लावल्यात. आत्या संज खळं कुठे आहे काय माहिती,
सब लोग किधर गए? उधर ही तो डोंगर है,
कुठे आहे खळं?
यही तो है.
बघा
ये गो मदत करायला अशी चला सांगते मला.
बघा आता आयो मम्मी लावते. आयो मम्मी लावायला बसले आणि काकी पण.
ये शिक लावाला काय आहे?
नको नको तुम्हीच लावा मस्त.
असं हे बघ व्हिडिओ करायला लागली बघ आय. याय आज नाही मऊ राहिलं का उद्या येते काय.
मग इथे सर्वांची घरं दिसतात आणि आमचं पण घर दिसते, बघू शकता तुम्ही. आमचे दोन दोन घरं दिसतात.
हा, असं असं लावतात बोंबील.
सोपं आहे लावायचं.
हा, हे बघ असं लावायचं असं. हा. मग कशा बरं डोंगरावर दिसभर येतात <laughs> लावायला.
हा ना, सर्वजण काम करतात.
फोटो करा, व्हिडिओ करायला. आई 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 काही पाठवायच्या. ए बारीक कॅमेरा मार नाही ते पानू बघ.
हा आत्या पण लावते बोंबील
हा, त्या पण लावते.
आणि वहिनी पण लावतात.
आता वहिनी कशी आहे? आईला येऊन दे आणि तर
वहिनी दिसत नाही. हा दिसतील वहिनी. वहिनी दिसली. हा वहिनीला बघा, वहिनी पण लावते बोंबील.
एक मला ते पाठवा तुमचं काय सगळी जा पाठवा.
हा
हा वसायला बिव. हो बघा कशा मावरला येतात ते चंद्रा त्याचा पहिला का गोवा आम्हाला सरकार म्हणजे मारतो तसं ना मात्यानं फुलं तरी आता
आमच्या इकडचा डोंगर बघा.
नाही लावतायत.
ये तुकाचं मावर पण आहे बाय, अर्ध तुकाचा आणि अर्ध वावाच ते. हो, ते फुलं बिलं पाहिजे पण त्या माणशी म्हणजे भैयाने चावलीस केली ते मावर काय
सोरे लावतात सुकट. हा नाश्ता करायला बसले दमल्या म्हणून.
या नाश्ता करायला.
करा करा.
कटलेस ना वडापाव.
वहिनी पसरवते बघा कशी पसरवतात.
या बरं मावऱ्या बरं लिस्टी पण लावून करतान का काय?
इधर देखो.
बोलायचं. घे घे तिकडे बघ.
बघा कशी मेहनत करतात उन्हाच्या. बंदरावरून मावरा घेऊन आली आत्या टोपली डोंगरावर एवढ्या वरती.
डोंगरावरती एवढ्यावरती दाखवा त्यांना, यांनी दाखवा, त्यांनी दाखवा सगळ्यांना.
हे बघ कसे बोरे घेऊन येतात.
ते मावरा बिवरा घे सगळे.
अर्धी सुकत लावून घेतली. हे बघा बोंबील आणि कर्दी. आता कुठे चालल्यात काय माहिती. आता ह्याला पसरवायची असते, तर आत्या पसरवेल.
लाईट ते दाखवायचं. मग काय कोल्यांची मेहनत बोलू भाऊ नाही देत काय नाही मेहनत बोलू कशी करतो आम्ही.
सगळे उन्हात किती मेहनत करतात बघू शकता तुम्ही आता.
लाकूड पण घेऊन आले. तर आता आम्ही डोंगरावरून आलोय आणि कोळवे साफ करायला बसलोय, मी आणि नंदनी. तर चला काम करूया आणि मग भेटूया तुम्हाला. तर तुम्ही कुठे चालल्या?
डोंगरावरती.
काय करायला?
मच्छी भरायला.
हा, सकाळी लावलेली सुकत ती आता भरायला चालली. ओके चला, मी तुम्हाला दाखवते. आता आम्ही डोंगरावर पोहोचलो.
आम्हाला.
आणि आता कांकी संच झालंय करून, आता घरी चालल्यात घेऊन. तर आता सकाळी लावलं, आता सुकलं आणि मग आता उचलायचं घेतले, घरी घेऊन जाणार.
आता ही लोक चालतील आणि घेऊन जातील.
चालतील.
हा.
हा, आता हे बघ चालत नाही तर चालतील आणि मग घेऊन जातील घरी. बघू शकता तुम्ही. काकी हाय करा. हाय.
ही माझा उतारले बरोबर.
वाटते तुला मच्छी करून
मस्त. कंटाळा आलाय.
असं बोलतात.
अख्खा दिवस काम काम.
किती वाजता उठायला लागते ते तरी सांग.
2, 1, 12.
अच्छा, रात्रीचे 2 1 12 वाजेपर्यंत उठायला लागते आणि मग यायला लागते, मंदिरात जायला लागते.
हे बघ आता कशी बोलू मेहनत बघा आमची कोळी लोकांची.
आता ह्यांचं झालंय म्हणून हे चालले घरी.
बघ कशी बाई चालते बोलली. वेदा ऐकर, वेदा वायदा.
त्याला बॉबी पळाला.
आजी कसा?
या बघा कशा कुटा भरतात काकी. काकी काकी
आई आई व्हिडिओ करते. व्हिडिओ काय ना द्यावं टाकव.
वाकट्या लावायचे घेतलं, बघू शकता तुम्ही. हे बघ सकाळशी नितेच आहेत हे लोक बिचारे, खूप मेहनत करतात दुपारपासून सकाळपासून उन्हात वगैरे. बघू शकता तुम्ही आता. काकी
सगळा फोकस. रचना रचना प्रणाली गर्दी कमलली.
हे बघा आता कर्दी कवळतात, सुकल्यावर अशी कवळायची, मग घरी जाऊन घेऊन जायचं. आत्या तिथे बोंबील वाकट्या काढतात लावलेल्या.
अरे शैतान मस्ती करतो.
आणि शिवांश काय काम करतोस?
शिवाय
क्या काम करना है? ओ तो खेळते मस्त, त्याला खेळू दे. आणि आमच्या इकडचा नजारा तर तुम्हाला मी सकाळी दाखवला होता, आता परत एकदा बघा. इथे पण आहेत वाकट्या लावलेल्या. तर आता हे घरी घेऊन चालले, तर चालले हे लोक. कोणच्या कुत्र्याला घेऊन येते.
तुझी मामी मला चावेल.
आणि बाई त्याची मम्मी आहे <laughs> आणि रचना मग
पेंगू म्हणजे पेंगू पेंगू. त्याची मम्मी कुठे गेली?
लांबच नाही
बेबी आहे.
जायला. आत्या पण करू लागली, बघू शकता तुम्ही.
पड गया. राजू ए मला किती मी अशी नाही करते.
सर्व बोटी आल्यात, आता भरून टोपलीत टाकतील.
याचा काढव.
ते रचना पासूनच जाते ते कुत्रा पिल्लू.
नाही, मी याला कायच नाही केलं.
हा, कायच नाही केलं.
फिरून आता बघा मी याला फोडेन वरती.
मग आता बसला.
आता बघा, जा तुझ्या मम्मीकडे.
रचनाच्या मागेच लागलं.
आता काय करू गाईज सांगा.
ते बघ, ते पण बसलं, रचना बसली, ते पण बसलं.
कमेंट्स करा आणि सांगा काय करू याचं. बघा केवढं मस्त क्यूट आहे, क्यूट आहे. आणि ती टोपली धर. मी बोलूया.
आता बोंबील सुकल्यात म्हणून बोंबील काढतात. सकाळी किती वाजता तुम्ही? हा, आत्या मेहनत बघा किती करतात. सकाळी किती वाजता तुम्ही बंदरा गेले होते?
आम्ही सकाळी 2:30ला.
हा, 2:30ला. बघा तुम्ही किती मेहनत करता.
2:30ला, 2:30ला अक्का पुरा दिन जाते.
हा, बघा 2:30 वाजताशी उठल्यात आणि काम करतात, उन्हात बिनात राहतात.
2:30ला. मग काय करायचं?
खूप मेहनत असते. मच्छी आपण अशीच खातो वगैरे, त्यामागे खूप मेहनत असते सुकवायची असं वगैरे. बघू शकता तुम्ही. काका पण काम करते.
चढ बॉडीगार्ड घे पटकन.
बघा सगळी. त्याला रचना खूप आवडले.
अरे दीदी दीदी काढले जा रही.
आता मी पण आहे.
हा, घे.
कुत्र्याने माझी फायनली पाठ सोडले.
हा,
ते बरं वाटतं आता.
तुला काय बोलायचंय?
काय नाही.
काय नाही. आता चालले हे लोक घरी घेऊन.
हा, तुझा हिला मगाच पाठीत आहे. ये ये पटकन ये.
बासा रोगाने.